नमस्कार, मी सुषमा, Sushma's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आई आजी पणजीच्या काळातली दोनशे वर्षापूर्वीची अशी ही पुड चटणीची रेसिपी तयार करणार आहोत. अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीनं अगदी प्रमाणबद्ध रेसिपी आहे, चव पण एकदम भन्नाट लागते. ही चटणी तुम्ही भातासोबत, खिचडीसोबत तसेच इडली आणि डोशासोबत पण खाऊ शकता. मराठवाड्यात त्याला पुड चटणी असे म्हटले जाते. काही जण याला चटणी पुडी म्हणतात, काही जण याला आंध्र चटणी पण म्हटले जाते. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. तुम्ही या चटणीला काय म्हणता हे कमेंट करून नक्की सांगा. आता आपण झटपट आणि सोप्या पद्धतीने पुड चटणीची रेसिपी सुरुवात करूया.
चटणी बनवण्यासाठी आपल्याला ज्या डाळी घेतल्या ते सर्व भाजून घ्यायच्या. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये दोन वाट्या हरभरा डाळ घ्यायची. वाटीचं प्रमाण एकच वाटी घ्यायची, वेगळ्या वेगळ्या वाट्या घ्यायचे नाही. जे साम साहित्य घ्यायचं आहे ते एकाच मेजरमेंटनं घ्यायचं आहे. एक वाटी घ्या, कप घ्या, जे घेताल ते एकच एकसारख्याच मेजरमेंटनं घ्या. दोन वाट्या इथं हरभरा डाळ टाकून व्यवस्थित आपल्याला ही मीडियम हीटवरती भाजून घ्यायची. फार लालसर भाजायची नाही, करपेल इतपत ही भाजायची नाहीये. त्या सर्व डाळी आहेत मी आधी ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत पूर्णपणे, धुवून वगैरे नाही, पण कपडा ओला करून रुमाल वगैरे त्यांनी पुसून घ्यायच्या, कारण डाळीला कसं आपण कीड लागू नये म्हणून बोरिक पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे ह्या आधी पुसून घ्यायच्या ओल्या कपड्याने. चणा डाळ भाजून झाली आहे, ही एका ताटामध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये एक वाटी उडदाची डाळ आपल्याला भाजून घ्यायची. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे, याची टेस्ट पण छान येते ह्या प्रमाणात जर तुम्ही पूड चटणी तयार केली तर. उडदाची डाळ पण आपली भाजून झाली. चणा डाळीमध्येच ही डाळ आपल्याला टाकून घ्यायची आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची, ही पण आपल्याला थोडी भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ पण आपली भाजून झाली आहे. सर्व डाळी भाजून आपण एका ताटामध्ये थंड करायला ठेवल्यात. आता त्याच वाटीनं अर्धी वाटीपेक्षा वरी पाऊण वाटी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तर एक वाटी घेतलं तरी चालतं, पण तुमच्या आकाराने तुम्ही कमी जास्त करू शकता. तीळ पण आपल्याला व्यवस्थित जसे आपण तिळाचे लाडू बनवायला भाजतो तसे आपल्याला भाजून घ्यायचे. तीळ आपले भाजून झालेत, एका ताटात काढून घेऊया.
तीळ भाजून झालेत आपले. आता अर्धी वाटी धने टाकून ते पण आपल्याला भाजून घ्यायचे.
धने थोडे गरम झाले की यामध्ये दोन टेबलस्पून जिरे टाकून घ्यायचे. तर दहा ते पंधरा मेथीचे बी घेतलेले आहे. मेथी बी हे ऑप्शनल आहे, पण यामुळे चटणी अजून छान लागते आणि मेथी खायला पण चांगली आहे, यामध्ये टाकायची. आता हे दोन्ही दोन मिनिट हे भाजत आले. तीन मिरच्या घेतल्यात मी लाल, यामध्येच टाकून मी भाजून घेणार आहे, कारण काय होतं मिरची जर सेपरेट भाजायला गेलं तर ठसका उडतो, त्यामुळे असे धण्यासोबत जर भाजली तर ठसका कमी होतो.
हे पण जिन्नस आपले भाजून झाले. गॅस बंद केला आहे आणि एका ताटामध्ये दुसऱ्या काढून घेऊया. पूड चटणीची चव ही आंबट गोड असते, त्यासाठी याच्यामध्ये आपल्याला चिंच घालायची. त्यासाठी मी स्टीलची कढई वापरते आहे. ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये जर चिंच तळली तर ते ॲल्युमिनियम उतरले जातं. ॲल्युमिनियमची किंवा लोखंडाची कढई यासाठी वापरू नका, शक्यतो स्टीलची कढई वापरा. यामध्ये मी दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाले, त्याच वाटीनं अर्धी वाटीपेक्षा थोडी कमी मी चिंच वापरलेली आहे. चिंचाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता, आंबट किंवा मग कशी लागते तुम्हाला त्या पद्धतीनं. चिंच तळताना थोडासा त्रास गोळा होतो असा, पण नंतर जरी ती थंड झाली ना अगदी व्यवस्थित छान कडकडीत होते. चिंच जर टाकायची नसेल तुम्हाला तर तुम्ही यामध्ये आमचूर पावडर पण वापरू शकता, पण शक्यतो पारंपरिक रेसिपीमध्ये चिंचच तळून टाकतात, त्यामुळे मी यामध्ये चिंच पण टाकणार आहे. आता चिंच छान कडक होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची. चिंच आपली छान तळून झाली आहे, काढून घेऊया एका प्लेटमध्ये. सर्व जिन्नस आहेत व्यवस्थित आपल्याला थंड करून घ्यायचे, डाळ, तीळ आणि हे मसाले. सर्व साहित्य आपलं थंड झालंय. सुरुवातीला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे डाळ डाळी ज्या भाजलेल्या आहेत सर्व मिक्स केलेल्या त्या थोड्याशा जाडसर अशा काढून घ्यायच्या. आता ही काही डाळ मी काढून घे मिक्सरच्या पॉटमध्ये घेतली, यातली थोडी थोडी करून मी भरड असं काढून घेणार आहे डाळीचा. ह्या फार बारीक नाही काढायचं, जाडसरच ठेवायचं काढताना. असं थोडंसं हे जाडसर आपण काढून घेतलं, एका भांड्यामध्ये काढून घेऊया. शिल्लक राहिलेली डाळ पण आपण यामध्ये टाकून काढून घ्यायची. हे पण आपण काढून घेतले. हे भाजून घेतलेले धने, जिरे आणि मिरची यामध्ये टाकून घ्यायचे. यासोबतच आपण ही चिंच पाहू शकता व्यवस्थित आपली छान तळल्या गेली, कडक चिंच ही तळून घेतली, ती पण यासोबत काढून घ्यायची आहे. हे जे थोडे तीळ आहेत हे यामध्ये मी टाकून घेणार आहे, अर्धे टाकणार आहे, अर्धे असेच आपण वरतून टाकायला ठेवायचे आणि हे सर्व मिक्सरला काढून घ्यायचे. आता हे जे मसाले आहेत यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. थोडंसं आपण आता खालीच आधी मिक्स करून घेऊया. आता ही जी आपण काढलेली चटणी आहे, हे भरड आहे ते याचा डाळीचा वगैरे भाजून घेतलेला, तो थोड्याशा तेलावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ज्या वाटीनं मी सर्व मेजरमेंट घेतली त्याच वाटीने हे अर्धी वाटी तेल मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. डाळी भा भाजूनही हे नंतर का भाजायचं, कारण ही वर्ष दीड वर्ष ही चटणी छान टिकते, त्यामुळे आपल्याला हे भरड केल्यानंतर पुन्हा डबल भाजून घ्यायचे. खूप जण यामध्ये मोहरी पण टाकतात, तडका देत देतात देतात आणि मग त्यात भाजतात, पण मी शक्यतो अशीच ही भाजून घेणार आहे. तेल व्यवस्थित आपलं थोडंसं गरम झालंय, यामध्ये आता ही चटणी आपण टाकून घेऊया.
यामध्ये अजून काही मसाले ॲड करायचे राहिले ते आपण नंतर करणार आहोत. ते छोटा चमचा भरून मी हिंग टाकते. तेलात जरी हिंग टाकला तरी चालतो, पण मी आता हे वरतून टाकते. एक छोटा चमचा आणि वरती थोडासा अर्धा चमचा. हिंगाची टेस्ट यायला छान लागते, त्यामुळे जास्त झाला तरी अगदी छान वाटतो खायला. आता हे दोन मिनिट आपल्याला छान भाजून घ्यायचे पुन्हा एकदा ह्या तेलावरती. हे व्यवस्थित गरम झाले. यामध्ये आपल्याला मिरची जरी टाकली तरी थोडंसं तिखट टाकून घ्यायचं. काश्मीरी लाल मिरचीचं तिखट टाकलं तर चटणीला कलर छान येतो. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करायचं आहे, कितपत तुम्हाला आवश्यक आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. टेस्ट बघून तुम्ही तिखट मीठ पुन्हा ॲडजस्ट करू शकता. आणि हे मिक्स करून घ्यायचे पुन्हा एकदा. गॅस आपला चालूच आहे, पण गॅस एकदम कमी आहे आपला. तर हे आपण भाजून घेतले पाच मिनिट. गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. तर ही जी चटणी आहे बऱ्यापैकी थंड झाली. यामध्ये जेवढी आपण चिंच घेतली आहे तेवढीच आपल्याला गूळ घालायचा आहे. अर्धी वाटी चिंच, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं किंवा चिंचेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त पण करू शकता. जो गूळ आहे ना ह्या चटणीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे गूळ मिसळलेलं जे साहित्य आहे आपल्याला चटणीचं ते पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला फिरून घ्यायचं आहे. फार बारीक नाही आणि फार जाड नाही अशी आपल्याला ही चटणी ठेवायची आहे. त्यामुळेच आपल्याला हे डबल मिक्सरनं काढायचं असतं, त्यामुळे सुरुवातीला हे आपण जाडसर जाडसरच काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. आता हे आपण गूळ घालून मिक्सरवरती काढून घेतले, एका भांड्यात काढून घेऊया. अशीच आपण सर्व चटणी डबल एकदा मिक्सरला काढून घेऊ. हे भाजून सर्व मसाले घालून मिक्सरवरती काढून ठेवले घेतले आपण. हे बाकीचे तीळ जे आपण ठेवले होते शिल्लक ते आता आपण यामध्ये टाकून घ्यायचे. हे असं नाही केलं तरी चालतं, पण हे मला असं आवडतं म्हणून मी वरतून हे जे भाजलेले तीळ आहेत ते टाकून घेते आणि अर्धे आपण मिक्सरनं काढताना टाकलेत. आता हे हाताने छान आपण मिक्स करून घेऊया. ही आपली चटणी पूर्णपणे तयार आहे. व्यवस्थित थंड झाली आपली ही चटणी आणि आता आपण काचेच्या बरणीमध्येही भरून ठेवायची. छान वर्ष ते दीड वर्ष ही आरामात टिकते. रोजच्या वापरासाठी एका छोट्या बरणीमध्ये तुम्ही ही भरून ठेवायची. तयार आहे आपली पारंपरिक पद्धतीनं वर्ष दीड वर्ष टिकणारी पुड चटणी. ही चटणी तुम्ही भातासोबत किंवा इडली आणि डोशासोबत तर अगदी छान लागते. काही जण याला पुड चटणी म्हणतात किंवा मग चटणी पुडी असं पण म्हणतात. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. तुम्ही पुड चटणी कशी तयार करता हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.